कोर्स केलाय का मम्मा?
नाही बाई, करावं लागतं छोटं मोठं काम.
मला वाटलं तू कोर्स केलायस मेकॅनिकमध्ये काही.
कोणत्याही काम काम करायला कोर्स नाही लागत.
हा हा.
डोकं लावलं तरी होऊन जाते. आता एवढा नट लावायला त्यांनी काही पण पैसे मागितले असते, किती पण पैसे मागितले असते त्यांनी, एवढे द्यायचे का आपण? एक मिनिटाचं काम होतं त्याला कशाला शंभर रुपये दोनशे रुपये द्यायचे? शिकायचं एवढं तेवढं तर आपला पैसे वाचतात आणि त्याच्यातून प्रपंच होत असतो, कळलं का?